आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
Bhalwani येथील एकाचा इलेक्ट्रिक शॉक लागल्यामुळे मृत्यू. सांगली जिल्हा तालुका खानापूर भाळवणी येथील 29 वर्षीय तरुण आटाचिक्की व्यावसायिक लक्ष्मण आत्माराम धनवडे, राहणार भाळवणी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली, दिनांक 25/5/2025 रोजी सकाळी 7:30 वाजेच्या सुमारास आटाचक्की चालू करत असताना अचानक त्याला शॉक लागल्यामुळे त्याला तात्काळ ओम श्री हॉस्पिटल येथे उपचारासाठी आणले असता उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. या घटनेची नोंद विटा पोलीस स्टेशन येथे आमरण 65/2025 BNS कलम 194 प्रमाणे नोंद करण्यात आली असून या घटनेचा प्राथमिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल 1082 यांनी केला, तर पुढील तपास सब पोलीस फौजदार महाडिक हे करीत आहेत. प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.